नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आजचा व्हिडिओ आपला 1 ग्रॅम लाँग मंगळसूत्रावरती असणार आहे. ह्याच्यातल्या खूप साऱ्या व्हरायटी आता आपल्याकडे अवेलेबल आहेत. इथे जे लावलेले आहेत ते डेमो पीस आहेत. ह्याच्या जे आता डिझाईन आहेत ते आता आपण बघणार आहे. ठीक आहे, तर हे जे आहे ते 5 लेअरमध्ये वाटीमध्ये असणार आहे हे मंगळसूत्र. हे जे आहे ते पिकॉक डिझाईनमध्ये असणार आहे. ह्याची जी साखळी आहे ती 2 लेअरमध्ये आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते सुद्धा 2 लेअरमध्ये आहे. हिची जी साखळी आहे ती अगदी युनिक आहे, खूप छान दिसते. त्याच्यानंतर हे साखळीमध्ये अशा डिझाईन आहेत, ह्याच्यामध्ये काळे मणी जास्त आहेत. हे जे आहे ते 3 लेअरमध्ये आहे. त्याच्यानंतर हा जो आहे तो ब्रॉड पीस आहे. ह्याचे सुद्धा वाट्या जे आहेत ते पिकॉकमध्ये असणार आहेत. 4 लेअरमध्ये याची साखळी येणार आहे. त्याच्यामध्ये इथे जे लावलेले पीस आहेत ते पेंडेंटमध्ये आहेत. प्रत्येक पेंडेंटची डिझाईन अगदी वेगळी असणार आहे, पट्टीची डिझाईन सुद्धा वेगळी असणार आहे. इथे तुम्ही बघू शकता ही जी आहे ती 2 लेअरमध्ये आहे, इथे 3 लेअरमध्ये. प्रत्येक पट्टीची डिझाईन वेगळी आहे. ह्याच्यामध्ये फ्लॉवर आहेत, ह्याच्यामध्ये काळे मणी जास्त आहेत. हे ब्रॉड पेंडेंट आहेत. जर कोणाला ब्रॉड पेंडेंटमध्ये हवं असेल तर ते सुद्धा भेटेल. हा जो पीस आहे तो अगदी युनिक आहे. ह्याच्यामध्ये जे पेंडंटला डायमंड लावलेले आहेत, त्याच्यानंतर पट्टीमध्ये जे डायमंड लावलेले आहेत, त्याच्यामुळे हे मंगळसूत्र खूप छान दिसतंय. त्याच्यानंतर हे जे मंगळसूत्र आहे ते पेंडंटमध्ये आहे, मॅट फिनिशमध्ये आहे. हे 2 वाट्यांमध्ये पट्टीमधलं आहे मॅट फिनिशमध्ये. त्याच्यानंतर हा जो पीस आहे ह्याच्यातलं मंगळसूत्र मी आता स्वतः यूज करते, खूप छान दिसतंय. तुम्ही बघू शकता मी आता वेअर केलेलं आहे, खूप छान दिसतंय. त्याच्यामध्ये तुम्हाला चेन वेगळ्या भेटणार आहेत, प्रत्येक चेनची डिझाईन वेगळी असणार आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला पेंडेंट वेगळे भेटणार आहेत, वाटींमध्ये असणार आहे, पेंडेंटमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर मॅटमध्ये सुद्धा 2 वाट्यांमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याकडं व्हरायटीज आता अवेलेबल आहेत. आता आपण तुम्हाला दाखवू शकतो की असे भरपूर आता आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये हे असे डायमंडमध्ये सुद्धा आहेत. खूप छान छान डिझाईन आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा. Thank you.